उल्हासनगर महापालिकेच्या आगामी निवडणुकीत 14 ते 15 जागा RPI लढवणार, राष्ट्रीय अध्यक्ष Ramdas Athawale. उल्हासनगर शहर हे व्यापाऱ्यांचे शहर आहे. या ठिकाणी छोटे मोठे उद्योग चालत आहेत आणि आजची पिढी ही दलित पॅन्थरमुळे आज सुरक्षित आहे. तसेच आमच्या RPI पक्षामुळे सिंधी आमदार हा निवडून येतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमच्या महायुतीचाच महापौर असेल. आगामी निवडणुकीत 14 ते 15 जागा RPI लढवणार. नाना बागुल यांच्या अध्यक्षतेखाली उल्हासनगर महापालिकेच्या निवडणुकीत जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आले पाहिजे, असे प्रतिपादन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष व केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले हे उल्हासनगर 2मध्ये गोल मैदान येथे Republican Party of India Ulhasnagar शहर जिल्ह्याच्या भव्य कार्यकर्त्या मेळाव्यात आठवले हे उद्घाटन प्रसंगी बोलत होते. उल्हासनगर 2मध्ये गोल मैदान येथे RPI Ulhasnagar शहर जिल्ह्याच्या वतीने भव्य कार्यकर्ता मेळावा उत्साहात संपन्न झाला. तसेच या भव्य कार्यकर्ता मेळाव्यात RPIचे शहर जिल्हाध्यक्ष नानासाहेब बागुल, शिवसेनेचे गोपाळ लांडगे, आमदार कुमार आयलानी, उल्हासनगर शहर भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश वधारिया, पॅन्थर अण्णा रोकडे, सुरेश सावंत, महादेव सोनवणे, पंडित भाऊ निकम, नाना पवार, शांताराम निकम, गौतम डोके यांच्यासह आदी महिला आघाडी, तरुण युवा कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ जर्नलिस्ट रत्ना सोनवणे, Mi24Taas, उल्हासनगर.
आमचा हा चांगला रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून उद्देश होता की महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काय होतंय त्याच्यापेक्षा उल्हासनगरमधून एक चांगला मेसेज देण्याचा प्रयत्न रिपब्लिकन पक्षाने केला होता. असो, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला मी एवढीच विनंती करेन, महाराष्ट्रात काय होतं ते होऊ दे, परंतु शहरामध्ये शिवसेना, RPI आणि BJP अशा पद्धतीची युती करून एक वेगळा मेसेज देण्याचं काम महाराष्ट्रामध्ये करावं, अशा पद्धतीची मी या दोन्ही पक्षाच्या नेत्यांना विनंती करेन.
ज्या स्लम्स आहेत त्या स्लमच्या ठिकाणी त्या लोकांना न्याय देणं अत्यंत आवश्यक आहे. कच्च्या घरात राहणाऱ्या लोकांना पक्कं घर मिळालं पाहिजे. त्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये फार मोठी घोडदौड सुरू आहे. महाराष्ट्राला विकासाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी आमचं महायुतीचं सरकार प्रयत्नशील आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुरबुरी झाल्या. आमच्या तिघांचा चौघांचा जो गनिमी डाव होता, आम्ही ठरवलं की ज्या ज्या ठिकाणी युती होईल त्या ठिकाणी युती करायची, ज्या ठिकाणी युती होत नाही त्या ठिकाणी आपण एकमेकांच्या विरोधामध्ये लढायचं, पण निवडणूक झाल्यानंतर पुन्हा आपण एकत्र यायचं. त्यामुळं या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चर्चा फक्त होती ती महायुतीची, काँग्रेसवाल्यांची ठाकरे बंधूंची चर्चा होत नव्हती. आणि आता 29 महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये काय होतंय ते बघूया. उल्हासनगरमध्ये आमच्या RPIची इच्छा अशी आहे की भाजप, शिवसेना आणि RPI अशा तीन पक्षांची युती या ठिकाणी झाली पाहिजे. आमच्या पक्षाने नाना बागुल यांनी 20 जागांची यादी तयार केलेली आहे, 21 जागांची. त्याच्यामधल्या 15-16 तरी जागा आम्हाला मिळायला पाहिजे. लोक म्हणतात मिळत कशा नाही, मी म्हणतोय मिळायलाच पाहिजे. नक्की जागा आपल्याला मिळतील, पण आपण आपले उमेदवार सुद्धा सक्षम असले पाहिजे. रिपब्लिकन पक्ष बाबासाहेबांच्या विचाराचा रिपब्लिकन पक्ष, शिवाजी महाराजांना मानणारा रिपब्लिकन पक्ष, महात्मा ज्योतिबा फुलेंना मानणारा रिपब्लिकन पक्ष, अण्णाभाऊ साठेंच्या विचाराला मानणारा रिपब्लिकन पक्ष, गोरगरिबांसाठी सातत्यानं लढणारा रिपब्लिकन पक्ष, तळागाळातल्या माणसाला वर आणण्यासाठी प्रयत्न करणारा रिपब्लिकन पक्ष. मी सिद्धार्थ हॉस्टेलमध्ये राहणारा विद्यार्थी होतो, पण आज मला दिल्लीच्या तख्तावर जाण्याची संधी मिळाली. दिल्लीच्या मंत्रिमंडळामध्ये मी रिपब्लिकन पक्षाचा मंत्री म्हणून आहे. माझ्या पक्षाचा एकही लोकसभेमध्ये खासदार नाही.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.